नगर शहरात महिलांसाठी आनंद उत्सव. आमदार संग्रामभैय्या जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीनं लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन. आमदार संग्राम जगताप हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आमदार संग्रामभैय्या जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीनं शहरातील 1 ते 17 प्रभागासह भिंगार आणि बुरुडगाव येथे लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात रविवारपासून झाली असून लाखोंची बक्षिसे ठेवण्यात आल्यानं लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. खास महिलांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे आणि भरघोस बक्षिसांमुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतोय. नगर शहराचे आमदार संग्रामभैय्या जगताप यांनी शहराच्या विकासासाठी विविध योजना राबवल्या आहेत. तहा महिलांच्या सक्षमीकरणासाठी घेतलेले निर्णय उल्लेखनीय आहेत. त्यामुळे महिलांना आर्थिक स्थैर्य, शैक्षणिक संधी, सामाजिक हक्क मिळवून देण्यासाठी महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आले. संग्रामभैय्या जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक भागात लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रविवार दिनांक 29 सप्टेंबरपासून प्रभाग 1 आणि प्रभाग 7 पासून लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात झाली असून कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय. लाखोंच्या बक्षिसांचा वर्षाव असल्यानं महिलांनी हिरिरीने भाग घेतलाय. लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमात विजेत्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. प्रथम येणाऱ्या विजेत्या महिलेस सुझुकी ॲक्सेस आणि 11,000 रुपयांची पैठणी, द्वितीयसाठी फ्रीज आणि पैठणी, तृतीयसाठी पैठणी आणि 32 इंच TV, 7 उत्तेजनार्थ बक्षिसांसाठी पैठणी आणि स्मार्टवॉच बक्षीस देण्यात येणार आहे. कार्यक्रमानंतर महिलांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. नवरात्र उत्सवामध्ये फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आमदार संग्रामभैय्या सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.